शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आलेली आहे. मदतीचे वाटप आज होणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. सर्व काही बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून रक्कम होणार जमा. अखेर शेतकऱ्यांना दिलासा. मागच्या दोन दिवसापूर्वी देखील पेपरवरती अपडेट आलेली होती की शेतकऱ्यांना येत्या चोवीस तासानंतर पैसे वाटप होणार आहेत. तर आता प्रतीक्षा संपलेली असून आज काही तालुक्यामध्ये पैशाचे वितरण होणार असून नुकसान भरपाई खात्यावरती जमा होणार आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकावर पूर्णा तालुका देखील पाहायला मिळत आहे. तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून कळवावं. चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट तालुक्याची अपडेट दिली जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून जिल्ह्याची यादी देखील आपण पाहणार आहोत. आज मोठ्या प्रमाणामध्ये मदतीचे वाटप होणार असल्यामुळे पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी, महायुती सरकारचा पाच डिसेंबरला शपथविधी होणार. आझाद मैदानातील सोहळ्याला पंतप्रधान मोदी उपस्थित राहणार अशी माहिती मिळत आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार होणार उपमुख्यमंत्री. सध्या जर पाहायला गेलं तर महायुती सरकारचा पाच डिसेंबरला शपथविधी. पाचशे हेक्टर बोगस पीक विमा, एकशे सात शेतकऱ्यांवर कारवाईसाठी कृषी विभागाचा अहवाल. पाचशे हेक्टरवर जर पाहायला गेलं तर बोगस पीक विमा दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बोगस पीक विम्याचे क्षेत्र वाढले असून कारवाईकडे देखील लक्ष. लाडक्या बहिणींना आता सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. महायुतीला मतदारांचा विक्रमी कौल. लाडकी बहीण योजनेची चर्चा. आता लवकरच एक हजार पाचशे ऐवजी दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता खात्यात होणार जमा. सध्या महिलांना दिलासा. मोठी बातमी आता येत आहे. सध्या पाहायला गेलं तर लवकरच शेतकऱ्यांना मिळणार गारपीट अनुदान. केवायसीसाठी अलोट गर्दी. तात्काळ केवायसी करून घ्या, तुम्हालाही मिळेल लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना हेक्टरी पंधरा सोळा हजार रुपयांची मदत देखील वाटप होणार आहे. टेंभुर्णीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम येणार. कापसाला सध्या स्थितीला अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी दर चांगला मिळत आहे. दरामध्ये वाढ झालेली असून सात हजार आठशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. म्हणजे सात हजारांहून अधिकचा दर आहे. आठ हजार रुपयांच्या जवळजवळ दर पोहोचले. शासन योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ॲग्रीस्टॅक शेतकऱ्यांना ऑनलाईन लाभ मिळण्यास आता ठरणार फायदाही. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरच काम सुरू होईल अशी माहिती देखील मिळत आहे. सध्या स्थितीला सरकारी योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत.
महत्त्वाची बातमी, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात होणार रक्कम जमा, आता मदत मिळणार. आता शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर आता जिल्ह्याची यादी देखील पाहूयात. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये राज्याच्या विविध भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी ज्या ज्या भागातील शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण होऊन त्या जिल्ह्यासाठी जे प्रस्ताव पाठवण्यात आलेले होते ते प्रस्ताव विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच मंजूर करण्यात आलेले होते आणि ज्या जिल्ह्यांचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला होता त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करून के वाय सी प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. मात्र निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अतिवृष्टीच्या वाटपाची प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली होती अशी देखील माहिती मिळालेली आहे. त्यातले त्या सध्या जर पाहायला गेलं तर जून तसेच जुलै व ऑगस्ट आणि सप्टेंबरमधील अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात वाटप होणार आहेत, जेणेकरून आता ई के वाय सी करून घ्या, तुम्हाला लवकरच सहा किंवा दहा हजार रुपयांपर्यंत मदत मिळेल. आता धारूरमध्ये शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र सुरू, शेतकऱ्यांकडून प्रति क्विंटल एक किलोची लूट होत असल्याचा देखील आरोप. सध्या जर पाहायला गेलं तर धारूर या ठिकाणी शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झालेले आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांकडून प्रति क्विंटल एक किलोची लूट देखील होत असल्याचा आरोप आता सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला ही स्थिती धारूर तालुक्यात. महत्त्वाची बातमी, अग्रिम वाटपाच्या यादीतून चौवेचाळीस हजार शेतकरी वगळले. सोयगाव तालुक्यातील प्रकार मात्र लवकरच मदत मिळण्याची देखील शक्यता. काहींना पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे, हेक्टरी तेरा हजार रुपयांपर्यंत देखील रक्कम जमा झालेली आहे. मात्र तुरळक काही असे शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झालेली नाहीये. यादीतून चौवेचाळीस हजार शेतकरी वगळले गेले. आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तीनशे एक कोटी पोर्टलवर झाले अखेर अपलोड, लवकरच येत्या दहा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. आता नऊ तालुक्यांमध्ये लवकरच नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. अडतीस हजार चारशे सोळा शेतकऱ्यांचे तीस हजार एकशे चौसष्ट हेक्टर क्षेत्रावरचे नुकसान झालेले आहे. त्याकरिता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये निधीचे वाटप होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर जिल्हा प्रशासनाकडून बेचाळीस कोटी अकरा लाख वीस हजार चारशे रुपयांची मदत देखील पाहायला मिळत आहे. त्यातले त्या सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पैसे मंजूर देखील होत आहे. सत्तावीस हजार तीनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना देखील तेहतीस कोटी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महत्त्वाची बातमी, राज्यात अठ्ठ्याण्णव कारखान्यांकडून चाळीस लाख टन ऊसाचे गाळप. सध्या जर पाहायला गेलं तर जिल्ह्यात अंबालिका ज्ञानेश्वर ऊस गाळप आता आघाडीवर. राज्यामध्ये अठ्ठ्याण्णव कारखान्यांकडून जर पाहायला गेलं तर चाळीस लाख टन ऊसाचे गाळप पाहायला मिळत आहेत. आता ऊस कारखाने देखील सुरू होत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा.
गहू हरभरा कांद्याच्या विम्यासाठी पंधरा पर्यंत आता मुदत. आतापर्यंत अठरा लाखांहून अधिक कर्ज, आता फक्त पंधरा दिवस राहिलेले असून तात्काळ अर्ज देखील करा. गहू हरभरा कांद्याला विम्यासाठी पंधरा तारखेपर्यंतची मुदत आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी तसेच गहू उत्पादक शेतकरी व हरभ-, हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाचीच बातमी म्हणावं लागेल. येत्या पंधरा डिसेंबरपर्यंत लवकर भरू शकता. आता शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळण्याची देखील शक्यता. आचारसंहिता संपली, पासष्ट हजारांवर शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. ऑगस्ट सप्टेंबर अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यासाठी मदतीसाठी आता त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या मदतीची गरज देखील पाहायला मिळत आहे. ऐन आचारसंहिता होते त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळू शकलेली नाहीये, मात्र आता दिलासा मिळण्याची शक्यता. मजुराअभावी शेत झाले कापसाचे पांढरे रान, कापूस वेचणीला मजूर मिळेनात. सुरुवातीलाच कापूस वेचणीचे दर वधारले, दहा रुपये किलोप्रमाणे कापूस वेचणी. सध्या जर पाहायला गेलं तर मजुरांअभावी शेत कापसाचे जे आहे ते पांढरे पडलेले आहेत. मजूर वेचणीसाठी मिळत नसल्यामुळे बहुतांश ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही परिस्थिती. निवडणूक संपली तरीही पीक नुकसान भरपाईची प्रतीक्षाच, दोनशे चौतीस कोटी जिल्ह्याला आता प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरच दोनशे चौतीस कोटी वाटप देखील होऊ शकतात. सध्या जर पाहायला गेलं तर आचारसंहिता असल्यामुळे बहुतांश ठिकाणी मदत जी आहे ते रखडलेली होती, मात्र आता दोनशे चौतीस कोटींचे वाटप लवकरच होणार असल्याची देखील माहिती मिळू शकते. सध्या स्थितीला निवडणूक आता संपलेली आहे, पीक नुकसान भरपाईची प्रतीक्षा आहे, त्यासाठी आता दोनशे चौतीस कोटीची जिल्ह्याला प्रतीक्षा आहे. प्रस्ताव शासन दरबारी प्रलंबित पाहायला मिळत आहे. आता लवकरच यावर अंमलबजावणी केली, काही निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना मदत मिळू शकते, काही ना काही दिलासा मिळू शकतो. आता जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनी पीक विमा भरावा, तालुका कृषी अधिकारी डॉक्टर सखाराम पवळे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर ठिकठिकाणी अर्ज करू शकता अशी माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढे चालून नुकसान झाल्यास तुम्हाला मदतीला देखील मोठा फायदा होऊ शकतो. त्याकरिता तुम्ही एक रुपयामध्ये पीक विमा भरून घ्यावा. आता एक हजार रुपये नव्हे तर फक्त एक रुपयांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा भरता येणार आहे, त्यामुळे काही ना काही दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एकशे दहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा अखेर मंजूर. आता सध्या जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे यादीमध्ये यवतमाळ. अजून काही जिल्हे पाहायला मिळत आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. मध्यम ते मुसळधार पाऊस बहुतांश तालुक्यात यवतमाळ या ठिकाणी झालेला होता. त्याकरिता राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष देखील लागलेले होते ते म्हणजे मदतीकडे. सध्या स्थितीला आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेले आहे. त्याकरिता यवतमाळ जिल्ह्यात पीक विम्याच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून आता यवतमाळ जिल्ह्यातील तब्बल एकशे दहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचा लाभ होणार असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत तुमचे मत काय नक्की कमेंट करून कळवा. तुमचा जिल्हा देखील कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईचे अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. उसाला प्रतिटन तीन हजार सातशे रुपयांचा दर जाहीर करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. शरद सहकारी कारखान्यास आता दिले निवेदन, कडक कारवाई करावी. उसाला प्रतिटन तीन हजार सातशे रुपयांचा दर जाहीर करावा अशी मागणी पाहायला मिळत आहे. जर तीन हजार सातशे रुपयांपर्यंतचा दर दिला तर शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळू शकतो, कारण की सध्या स्थितीला काही ठिकाणी कमी दर देखील पाहायला मिळत आहेत. तीन हजार सातशेच्या दरामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा देखील होईल. स्वाभिमानी शेतकरी संघटना याबाबत आक्रमक झालेले आहेत. पुढे काय निर्णय होतो याकडे लक्ष. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. आता सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस राज्यामध्ये काही ठिकाणी पडण्याचा अंदाज देखील पाहायला मिळतोय. सध्या आता जर पाहायला गेलं तर ही स्थिती राज्यातील तुरळक भागातच होईल असा अंदाज आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व रोजची रोज अपडेट मिळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.